माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी घेतलं ताब्यात. जलील यांनी मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर केले होते गंभीर आरोप. जलील यांच्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक. माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलांवर शेंद्रा पंचतारिका औद्योगिक वसाहतीतील भूखंडाबाबत गंभीर आरोप केले होते. जलील यांच्या त्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यामुळे जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जालन्याचे छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते संभाजीनगरला निघाले होते. यावेळी कदीम जालना पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन बदनापूर पोलिसांच्या स्वाधीन केलाय.
आम्ही तर इम्तियाज जलीलच्या घरावरती चिखलफेक करायला चाललोच होतो आणि तो इतका घाबरला, घाबरून त्यांनी पोलीस बंदोबस्त बोलवला, त्याचे संघटनेचे लोक बोलवले, दारासमोर ठेवले त्याच्या आणि आम्हाला येण्याकरिता नाकाबंदी त्यांनी जालन्यापासून लावली. नाकाबंदी दरम्यानमध्ये आम्हाला बदनापूर इथे पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे आणि तो आम्हाला म्हणतो वडापाव खाणारे कार्यकर्ते. वडापाव तर खातो ना आम्ही, स्वाभिमानाने खातो. आणि तो बिर्याण्या खाऊ घालू घालू दारापुढं लोक उभा केले, घाबरला तो आम्हाला. इथे ताकद आहे आमची.
का अभद्र भाषा वापरली तिने?
अभद्र म्हणजे तो दलिताच्या मतदानावरती एक वेळा आमदार, दुसरी वेळा खासदार झाला. त्यानंतर दलित समाजाचा पालकमंत्री संभाजीनगरचा झाला, हे त्याच्या पोटात दुखायला लागलं आणि त्याला खतपाणी कोण घालत हे आम्हाला काही अजून कळालं नाही. त्याला आम्ही जा विचारण्याकरिता जात होतो.
पोलिसांनी मदत अडवलेलं काय सांगाल काय?
आता पोलीस प्रशासनाचा आपण हेच करतो ना, कधी मान सन्मान अडवलं तर त्यांचं अभिनंदनच आहे.
तुम्ही काय सांगाल?
इम्तियाज जलील साहेबांनी मागच्या कितीतरी वर्ष.